हे करून तरी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आवाज येतोय का? चला लिंक शेअर करा, आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करा लवकरात लवकर. येत आहे आवाज? ओके, तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, कुंभमेळ्याचे एकूण किती प्रकार आहेत? पर्याय ए दोन, पर्याय बी तीन, पर्याय सी चार, पर्याय डी बारा. चला लवकरात लवकर उत्तर देत चला. कुंभमेळ्याचे एकूण किती प्रकार आहेत? पर्याय ए दोन, पर्याय बी तीन, पर्याय सी चार, पर्याय डी बारा. किती आहेत? पर्याय सी चार. कुंभमेळ्याचे चार प्रकार आहेत. सौरभ व्हेरी गुड, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. कुंभमेळ्याचे चार प्रकार, एक कुंभ, दोन अर्धकुंभ, तीन पूर्ण कुंभ, चार महाकुंभ. कुंभमेळा कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरत असतो. कुंभमेळा हा प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे भरतो. अर्ध कुंभमेळा अर्ध कुंभमेळा दर सहा वर्षांनी भरत असतो. अर्ध कुंभमेळा हा प्रयागराज आणि हरिद्वार येथे भरतो. पूर्ण कुंभमेळा पूर्ण कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरत असतो. पूर्ण कुंभमेळा हा प्रयागराज येथे भरतो. महाकुंभमेळा महाकुंभमेळा दर एकशे चौवेचाळीस वर्षांनी भरत असतो. बारा पूर्ण कुंभ झाल्यानंतर भरत असतो. महाकुंभमेळा हा प्रयागराज येथे भरतो. प्रश्न क्रमांक दोन, अर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पालघर, बी ठाणे, C Raigad, D Akola. प्रश्न क्रमांक दोन, अर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पालघर, पर्याय बी ठाणे, पर्याय सी रायगड, पर्याय डी अकोला. चला लवकरात लवकर उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक दोन, अर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पालघर, पर्याय बी ठाणे, पर्याय सी रायगड, पर्याय डी अकोला. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए पालघर. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक तीन, अर्नाळा कर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पालघर, पर्याय बी अकोला, पर्याय सी रायगड, पर्याय डी रत्नागिरी. प्रश्न क्रमांक तीन, अर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पालघर, पर्याय बी अकोला, पर्याय सी रायगड, पर्याय डी रत्नागिरी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय C Raigad. Saurabh very good. लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणत्या अभयारण्याला ओळखले जाते? पर्याय ए ताडोबा अभयारण्य, पर्याय बी मध्ये अभयारण्याचे नाव चुकून आले नाही, पर्याय सी नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य, पर्याय डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणत्या अभयारण्याला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य. प्रश्न क्रमांक पाच, आहारातील ऊर्जेचे स्रोत कोणते? आहाराचे ऊर्जेचे स्रोत कोणते? पर्याय ए प्रथिने, पर्याय बी कर्बोदके, पर्याय सी मेद, पर्याय डी जीवनसत्व.
प्रश्न क्रमांक पाच, आहारातील ऊर्जेचे स्रोत कोणते? पर्याय ए प्रथिने, पर्याय बी कर्बोदके, पर्याय सी मेद, पर्याय डी जीवनसत्वे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी कर्बोदके. बी उत्तर बरोबर आहे. Saurabh very good. प्रश्न क्रमांक सहा, नोबेल पुरस्कार दरवर्षी कोणत्या तारखेला दिला जातो? पर्याय ए दहा ऑक्टोबर, पर्याय बी दहा फेब्रुवारी, पर्याय सी दहा जानेवारी, पर्याय डी दहा डिसेंबर. प्रश्न क्रमांक सहा, नोबेल पुरस्कार दरवर्षी कोणत्या तारखेला दिला जातो? पर्याय ए दहा ऑक्टोबर, पर्याय बी दहा फेब्रुवारी, पर्याय सी दहा जानेवारी, पर्याय डी दहा डिसेंबर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी दहा डिसेंबर. लहान मुलांचा अभ्यास very good Saurabh, very good. प्रश्न क्रमांक सात, फणसाळ अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पालघर, पर्याय बी चंद्रपूर, पर्याय सी गडचिरोली, पर्याय डी रायगड. प्रश्न क्रमांक सात, फणसाळ अभय अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी रायगड. प्रश्न क्रमांक आठ, ढाकणा काळकोत अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए जळगाव, पर्याय बी अमरावती, पर्याय सी चंद्रपूर, पर्याय डी रायगड. प्रश्न क्रमांक आठचे उत्तर आहे पर्याय बी अमरावती. प्रश्न क्रमांक नऊ, गाढवाने शेत खाल्ल्याने पाप ना पुण्य या म्हणीचा अर्थ सांगा. पर्याय ए चोराने शेत चोरले तर ते दान ठरत नाही. गाढवाला दान दिले तर पुण्य पदरात पडत नाही. पर्याय सी मूर्ख माणसाने कृत्य व्यर्थ जाते. पर्याय डी निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. प्रश्न क्रमांक दहा, चामुंडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? पर्याय ए श्रीमंत, पर्याय बी भांडखोर स्त्री, पर्याय सी शिकलेली स्त्री, पर्याय डी वरील सर्व बरोबर. प्रश्न क्रमांक दहा, चामुंडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय बी भांडखोर स्त्री. प्रश्न क्रमांक अकरा, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ए निर्झर, पर्याय बी उदक, पर्याय सी अंबर, पर्याय डी कर. पर्याय बी उदक. उत्तर आहे पर्याय बी उदक. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? पर्याय ए कोसी नदी, पर्याय बी दामोदर नदी, पर्याय सी गंडक नदी, पर्याय डी घागरा नदी. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए कोसी नदी. प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय जंगल सर्वेक्षण कोठे आहे? पर्याय ए डेहराडून, पर्याय बी दिल्ली, पर्याय सी छत्रपती संभाजीनगर, पर्याय डी केरळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए डेहराडून. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? पर्याय ए सिक्कीम, पर्याय बी झारखंड, पर्याय सी गोवा, पर्याय डी केरळ. प्रश्न क्रमांक चौदाचे उत्तर आहे पर्याय बी झारखंड. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? पर्याय ए नांदेड, पर्याय बी यवतमाळ, पर्याय सी रत्नागिरी, पर्याय डी चंद्रपूर.
प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बी यवतमाळ. प्रश्न क्रमांक सोळा, अमिबा हे काय आहे? पर्याय ए सस्तन प्राणी, पर्याय बी विषाणू, पर्याय सी एकपेशीय आदिजीव, पर्याय डी वनस्पती. प्रश्न क्रमांक सोळा, अमिबा हे काय आहे? तर अमिबा हे एक एकपेशीय आदिजीव आहे. प्रश्न क्रमांक सतरा, जागतिक परिचारिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय ए बारा मार्च, पर्याय बी बारा एप्रिल, पर्याय सी बारा जून, पर्याय डी बारा मे. प्रश्न क्रमांक सतराचे उत्तर आहे बारा मे. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, एखाद्या बाळाचे पितृत्व कोणती पद्धत उपयुक्त आहे? एखाद्या बाळाचे पितृत्व पाहण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे डी एन ए. प्रश्न क्रमांक एकोणीस, अन्नाला जागणे याचा खालीलपैकी अर्थ कोणता आहे? पर्याय ए उपकाराची जाणीव ठेवणे, पर्याय बी उपकार करणे, पर्याय सी अन्न मिळविण्यासाठी जागणे, पर्याय डी खालीलपैकी वरील यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए उपकाराची जाणीव ठेवणे. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? पर्याय ए कावीळ, पर्याय बी अतिसार, पर्याय सी विषमज्वर, पर्याय डी वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न क्रमांक एकवीस, डाळ शिजणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ए काम न होणे, पर्याय बी दाद लागणे, पर्याय सी थक्क होणे, पर्याय डी विजयी होणे.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी दाद लागणे. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणत्या रोगाचे जगातून उच्चाटन झाले आहे असे मानतात? पर्याय ए हिवताप, पर्याय बी देवी, पर्याय सी पोलिओ, पर्याय डी कर्करोग. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणत्या रोगाचे जगातून उच्चाटन झाले आहे असे म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी देवी. प्रश्न क्रमांक तेवीस, डोंगर या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? पर्याय ए नाम, पर्याय बी सर्वनाम, पर्याय सी विशेषण, पर्याय डी क्रियापद. प्रश्न क्रमांक तेवीसचे उत्तर आहे पर्याय ए नाम. प्रश्न क्रमांक चोवीस, चंग बांधणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ए बेत आखणे, पर्याय बी बेत बदलणे, पर्याय सी निश्चय करणे, पर्याय डी पुरते फसवणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी निश्चय करणे. प्रश्न क्रमांक पंचवीस, सध्या चर्चेत असलेला भूमी अभिलेख विभागाचा संप याची प्रमुख मागणी काय आहे? पर्याय ए तांत्रिक वेतन श्रेणी, पर्याय बी नवीन भरती, पर्याय सी पगारवाढ, पर्याय डी सरकारी कर्मचाऱ्यावरील अन्याय. विद्यार्थी मित्रांनो, सध्या भूमी अभिलेख विभाग पूर्ण महाराष्ट्रभर संप करीत आहे. त्या संपाचा मुख्य उद्देश, मुख्य मागणी काय आहे? भूमी अभिलेख विभागामार्फत मोजणीचे काम केले जाते. शेतमोजणी, प्लॉट मोजणी, भूसंपादन अशा वेगवेगळ्या मोजण्या करण्यात येतात. त्याचप्रमाणे फेरफार, ज्या शहरामध्ये प्रॉपर्टी कार्ड असतात, ज्या खेड्यावर प्रॉपर्टी कार्ड असतात त्याचे फेरफार सुद्धा या भूमी अभिलेख विभागामार्फत केल्या जातात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए तांत्रिक वेतन श्रेणी. भूमी अभिलेख विभाग पूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत संप आहे. हा संप तांत्रिक वेतन श्रेणी सर्व कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतन श्रेणी मिळण्याकरिता हा पूर्ण महाराष्ट्रभर भूमी अभिलेख विभाग संप करीत आहे.
धन्यवाद.